नमस्कार, आम्ही सांगोल्यात बनसोडे काकांच्या घरी आलेलो आहे. 15 दिवसापूर्वी त्यांना संजीवनी दिली होती. त्यांना त्यांच्याच तोंडून त्यांना विचारूया की संजीवनीचं काय त्यांना रिझल्ट आलेला आहे. नाव सांगा पूर्ण.
माझं नाव जगन्नाथ रामबाजी बनसोडे.
राहणार?
सांगोला, भीमनगर.
वय की काय आहे तुमचं साधारण?
78.
78 वय आहे. यांना त्रास होत होता. तुम्ही कुठली कुठली औषधं केला ह्याच्या अगोदर?
मी दम्याची सगळी औषधे केलीत.
कुठेही रिझल्ट आलेला हे आता किती दिवसापासून संजीवनी घेताय?
नाही. ही मी 15 दिवस झाले घेतोय.
आणि आता दुसरी बाटली चालू केली आहे.
चालू केली.
हा. तर आता तुम्हाला काय फरक जाणवतोय आणि काय फायदा झाला हे सांगा.
मला मला फरक काय, मला दम्याचे जो धाप लागत होती ती आता अजिबात लागत नाही.
तिकडे बघा.
चालू वाटत नव्हतं, मी आता फिरतोय.
बाहेर फिरायला जात आहे?
होय, जेवण कमी होतं ते आता मी भरपूर जेवण करतो.
आता तुम्हाला संजीवनी किती दिवस घ्यायला सांगितलंय आम्ही?
तुम्ही 6 महिने सांगितले.
कंटिन्यू.
मी एक वर्षभर घेणार.
म्हणजे तुम्हाला औषध इतकं आवडलं?
आवडलेलं आहे.
इतरांना काय सांगाल तुम्ही?
हे औषध एक नंबरचं आहे. तुम्ही माझ्यासारखं औषध घ्या आणि क्लिअर व्हा.
Thank you, धन्यवाद.
Richway Solutions, a journey towards happiness.